मम्मी, हा aamras डिसेंबरपर्यंत राहील का?
माझ्या मुलाचा वाढदिवस आहे डिसेंबरमध्ये, आता चालू आहे मे महिना, म्हणजे सहा ते सात महिने. तर हा aamras वर्षभर कसा स्टोअर करून ठेवायचा हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि ते देखील प्रूफसहित. हा aamras मी मागच्या वर्षी बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता हा जरा देखील काळा पडलेला नाही आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही तुमचा aamras वर्षभर कसा स्टोअर करून ठेवू शकता हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. aamras बनवून झाल्यानंतर मिक्सरमध्ये थोडा रस बाकी राहतो, मग तो शिल्लक राहिलेल्या आमरसपासून म्हणजे पल्पपासून मी हा मँगो मिल्कशेक तयार केलेला आहे. तुम्ही देखील हा ट्राय करू शकता आणि ह्याची रेसिपी मी पुढे दाखवलेलीच आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे मी आंबे घेतलेले आहेत. आता आपण हे आंबे स्वच्छ धुवून आणि पुसून घेऊया. हा मी मिक्सीचा जार घेतलेला आहे, हा देखील आपल्याला स्वच्छ धुवून आणि चांगला पुसून घ्यायचा आहे. आपले आंबे स्वच्छ धुवून झालेले आहेत, आपला जार देखील स्वच्छ धुवून झालेला आहे. आता महत्त्वाची टीप म्हणजे हा जार आपल्याला एका स्वच्छ कापडाने चांगला पुसून घ्यायचा आहे. हा कंप्लीट ड्राय झाला पाहिजे, ह्यामध्ये थोडं देखील पाणी राहता कामा नये. हे आंबे आपण स्वच्छ पुसून कापून घेऊया. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, कारण ही महत्त्वाची टीप आहे. हा आपला मिक्सरचा जार आपल्याला स्वच्छ कापडाने किंवा नॅपकिनने पुसून घ्यायचा आहे, कारण हा आपल्याला कंप्लीट ड्राय करून घ्यायचा आहे. आपण आंबे स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. आता आपण हे कापून घेऊया, एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया आणि त्यानंतर आपण त्याचा पल्प काढून घेऊया. आपले आंबे कापून झालेले आहेत. आता आपण एखाद्या चमच्याच्या मदतीने किंवा सुरीने कापून तुम्हाला जसं जमेल ना तशा प्रकारे तुम्ही आता ह्या आंब्याचा आपल्याला पल्प काढून घ्यायचा आहे. तुम्ही अशा प्रकारे देखील पल्प काढू शकता, तुम्ही कापून देखील पल्प काढू शकता. तुम्हाला जसं जमेल, जसं इझी वाटेल ना त्याप्रमाणे तुम्ही ह्या आंब्याचा पल्प काढून मिक्सरमध्ये घ्या.
मी जवळपास बारा आंबे घेतलेले आहेत आणि सर्व आंब्यांचे मी अशाच प्रकारे पल्प काढून घेणार आहे. आणि आंब्यांचा पल्प काढताना हाताचा तर वापर आपला होतोच आणि हात खराब देखील होतात. तर आता आपण हे सर्व जेवढे मी आंबे कापून घेतलेले आहेत ना त्याचा पल्प काढून या मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे. एकदा का पल्प काढून झाला ना की त्याच्या पुढची काय प्रोसेस आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व आंब्यांचा पल्प काढून घेऊया. आता आपण घेतलेली आहे ही साखर, जायफळ पूड आणि हा जायफळ. जर तुमच्याकडे जायफळ पूड नसेल तर तुम्ही जायफळ खिसून त्यामध्ये घालू शकता. आपण ह्या आमरसमध्ये फक्त साखर आणि जायफळ पूड एवढंच वापरणार आहोत, कारण साखर ही आपलं प्रिझर्वेटिव्हचं काम करेल. आता तुम्ही अशा प्रकारे ह्यामध्ये जायफळ खिसून घालू शकता किंवा तुम्ही जायफळ पावडर देखील वापरू शकता. मी खिसून आणि पावडर दोन्हीही यामध्ये घातलेला आहे. मी जवळपास बारा आंबे घेतले होते आणि त्यासाठी मी अर्धा चम्मच जायफळ पावडर वापरलेली आहे. जास्त जायफळ पावडर किंवा जायफळ वापरायचा नाही, नाहीतर आपला आमरस कडवट लागणार. आमरसमध्ये आपण किती साखर घालायची, तर आपण जे आंबे घेतो ते किती आंबट गोड आहेत त्याप्रमाणे तुम्ही ती डिसाईड करा. अशा प्रकारे आता आपला हा आमरस किंवा आंब्याचा पल्प तुम्ही काहीही बोलू शकता आपला रेडी झालेला आहे. आणि आता हा आमरस आपल्याला एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवून द्यायचा आहे. माझ्याकडे हा आईस्क्रीमचा डबा आहे, यामध्ये मी आता हा आमरस स्टोअर करून ठेवणार आहे. तुमच्याकडे तुमचा कुठचा एअरटाईट कंटेनर असेल, आईस्क्रीमचा डबा असेल तरी देखील चालेल. फक्त आपल्याला हा फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा आहे. आमरस स्टोअर करताना एक लक्षात ठेवा, जे तुम्ही स्टोअर करण्यासाठी वापराल डबा, कंटेनर, तो स्वच्छ पुसून ड्राय करून घ्या. हा आमरस आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे, फ्रीजमध्ये नाही. आता ह्या जारमध्ये जो आमरस राहिलेला आहे त्याचा वापर देखील आपण करू शकतो. आता फक्त आपल्याला एवढंच करायचं आहे, जो राहिलेला पल्प आहे त्यामध्ये थोडं दूध मिक्स करायचं आहे आणि हा मिक्सरमध्ये वाटून त्याचा थंड थंड मँगो मिल्कशेक बनवून घ्यायचा आहे. एक टीप, मिल्कशेक बनवताना दूध नेहमी थंड वापरा, गरम वापरू नका, नाहीतर आपला दूध विरजून जाईल.
आता ह्या मिल्कशेकमध्ये थोडं बर्फ घाला आणि थोडे आंब्याचे तुकडे घाला आणि छानसा थंड थंडगार सर्वांना प्यायला द्या. आणि हो, आता आपला aamras देखील झाला आणि राहिलेल्या पल्पपासून मिल्कशेक देखील झाला. आजची जर व्हिडिओ ही तुम्हाला आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला. Thank you. आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुमचा aamras कसा झाला तो.